रोहित पवार बोलत होता.
1 रुपया पीक विमा घोषणेचं होतं, सामूहिक स्टिंग ऑपरेशन केलं शेतकऱ्यांकडून 1 रुपया पीक विमा. दादाजी भुसे म्हणतायत की काय झालं, 2, 4, 5 हजार रुपये त्यांचे वाचवले, एवढं काय असं दादाजी भुसे म्हणतात.
बजेटवर पण मित्र बोलतो.
तो
हा,
घोषणा पाहिजे होत्या, एसटी कर्मचारी असतील यांच्या बाबतीत सुद्धा नाही आहे, सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत काही निर्णय नाही, शिक्षकांच्या बाबतीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले नसल्याने
खरं तर आदरणीय अजितदादांचं भाषण आपण जर बजेटवरचं ऐकलं तर कुठंतरी सरकार घाबरलंय हे आपल्याला कळतं. अजितदादा बोलत असताना त्यांनी काय सांगितलं की हे माझं 10वं भाषण आहे आणि त्या भाषणामध्ये त्यांनी त्यांच्या मतदारसंघाचा सुद्धा उल्लेख केला. जानाई शिरसाई पुरंदर उपसा योजना जी आदरणीय पवार साहेबांनी 30 वर्षापूर्वी त्या भागाच्या शेतकऱ्यांसाठी आणलेली योजना होती, गेल्या 10 भाषणामध्ये त्यांना वेळ नाही झाला तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचा. त्यांनी कदाचित त्या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलं, कारण का त्यांना माहित होतं की लोक त्यांना निवडून देतील. पण याच अधिवेशनामध्ये त्यांनी जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा योजनेचा उल्लेख केला, कारण पवार साहेब स्वतः त्याच्यामध्ये आता लक्ष घालून आहेत. साहेबांनी आणली, विस्तार जर या सरकारला करता येत नसेल तर मी स्वतः लक्ष घालू असं पवार साहेबांनी सांगितलं. त्यामुळे कुठंतरी दादा घाबरले होते. फडणवीस साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर गेल्या वेळेस त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून गडकरी साहेबांना 60,000ची लीड होती, ती कुठेतरी 30,000वर आलेली. त्यामुळे फडणवीस साहेबांच्या मनामध्ये सुद्धा भीती असावी. आणि जे काही बजेट सादर झालं त्याच्यामध्ये आर्थिक प्रोव्हिजन जर बघितलं तर ते प्रोव्हिजन कुठेही त्या ठिकाणी दिसत नाही. खोलात जायचं झालं तर खूप काही खोलात जाता येईल, पण अधिवेशनामध्ये जेव्हा मला संधी दिली जाईल तेव्हा मी बोलेलच. त्यामुळे हे जे बजेट आहे ते खऱ्या अर्थाने लोकशाहीचं प्रतीक आहे असं कुठेतरी वाटतं. या सरकारला जो अहंकार आला होता लोकसभेमध्ये, सामान्य लोकांनी तो मोडून काढला. लोकांना कुठेतरी हे सरकार घाबरले म्हणून लोकांना आपलंसं करण्यासाठी त्यांनी हे बजेट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आहे. म्हणजे मॅनिफेस्टो असल्यासारखं हे बजेट आहे. त्यामुळे हे सरकार घाबरलंय सामान्य लोकांना, ही खऱ्या अर्थाने आनंदाची गोष्ट आहे. पण ह्याच्यामध्ये खूप मोठ्या त्रुटी आहेत, त्या खोलात जाऊन अधिवेशनामध्ये आम्ही 100% त्या ठिकाणी मांडू.
शरद पवार यांच्याकडे अजित पवार गटाचे.
काही नगरसेवक भेटायला गेले आहेत, स्थानिक शहराध्यक्ष देखील भेटायला गेलेले आहेत.
असे अनेक लोक आहेत जे इच्छुक आहेत आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्यासाठी. अनेक आमदारकीला इच्छुक असणारे सुद्धा नेते आहेत, नगरसेवक म्हणून लोकांची सेवा करण्यासाठी सुद्धा अनेक इच्छुक आहेत. त्यामुळे हा आकडा येत्या काळामध्ये वाढतच जाईल. घ्यायचं कोणाला, शेवटी हा निर्णय आदरणीय पवार साहेबांचा आणि जयंत पाटील साहेबांचा असणार आहे.
अजित पवारांकडून आता विधान परिषदेसाठी शिवाजीराव गर्जे आणि राजेश क्षीरसागर यांना संधी दिली जाते अशा प्रकारचा आहे. शिवाजीराव गर्जेंच्या बाबतीमध्ये एक प्रामुख्यानं आरोप होता मागच्या काही दिवसांमध्ये की ज्या डॉक्युमेंटचा विषय होता, डॉक्युमेंट कुणीतरी काढून नेला होता, त्याच्यामध्ये त्यांचं नाव सातत्यानं आपल्या गटाकडून घेतलं जात होतं.
असंच कुठेतरी म्हणावं लागेल. खरं तर अपेक्षा होती की मकरंद आबा पाटलांचे जे बंधू आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी कुठेतरी शब्द दिला होता, त्यांचं नाव पुढे येतं का काय असं वाटत होतं. अशी अनेक नाव आहेत जे असं आम्हाला वाटत होतं ह्यांना मिळेल त्यांना मिळेल, पण आता ही जी दोन नावं पुढे आलेली आहेत, एक तर तुम्ही म्हणल्यानुसार डॉक्युमेंटची ज्यांच्याकडे जबाबदारी होती अशा व्यक्तीला तिथं उमेदवारी मिळेल आणि दुसरं जे नाव आहे ते तेच असेल का बदललं जाईल हे येत्या काळामध्ये आपल्याला बघावं लागेल.
सर, दादा, जितेंद्र आव्हाड साहेबांनी काल रात्री एक ट्विट केलेलं आहे, त्यात त्यांनी म्हटलंय की मॅच जिंकल्यानंतर येऊर हिल्सवर कशी बघा ड्रग्स पार्टी सारख्या अशा पद्धतीचा व्हिडिओ सुद्धा त्यांनी ट्विट केलाय. ते म्हटलं अद्यापही तसाच सगळा कारभार सुरू आहे.
नाही, अख्ख्या MAHARASHTRA मध्ये अशीच परिस्थिती आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. पुण्यामध्ये सुद्धा जे युवा वर्ग तिथं ड्रग्सचं सेवन करत होते त्याच्या 50 मीटरवरच पोलीसची चौकी आहे आणि पोलिसांना काय स्वतः त्यांनी धाड टाकली म्हणून त्यांना कळलं असं नाही, सोशल मीडियावर तो व्हिडिओ आल्यानंतर मग पोलीस प्रशासन तिथं जागं झालं. त्यामुळे ठाण्यात पण या गोष्टी होत असाव्यात. अख्ख्या MAHARASHTRA मध्ये तशा गोष्टी आज होत आहेत. 20-20 हजार 5-5 हजार कोटीचं ड्रग जेव्हा सापडतं, किती ड्रग लोकांकडे जातं हा अंदाज सुद्धा आपल्याला करता येणार नाही. हे गुंडांना सहकार्य करणारं सरकार आहे. गुंड असतील नाही तर ड्रग्ज सप्लाय करणारे जे कोणी व्यावसायिक असतील नाही तर जे कोणी ड्रग माफिया असतील यांना पाठिंबा देणारं हे सरकार आहे. त्यामुळे त्यांना कुठेही या सरकारची भीती वाटत नाही. खऱ्या अर्थाने येत्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर हे जे माफिया लोक आहेत नाही तर गुंड लोक आहेत त्यांना खऱ्या अर्थाने कुठंतरी आपल्याला एक धडा शिकवला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
परवा परळीमध्ये एक खून झाला. आपल्या पक्षाचे उपाध्यक्ष बबन गीते यांच्यावर थेट आरोप धनंजय मुंडेंनी केलेला आहे. विधानसभेत ते म्हटले, घरामध्ये जाऊन गोळीबार करण्यात आला, कोणती गोळी मारण्यात आली, एका सरपंचाचा त्यामध्ये मृत्यू झाला.
परळी हा जो भाग आहे तिथं असणारे सामान्य लोक खूप मनापासून चांगली लोक आहेत, पण जे नेते आहेत आणि खास करून मी मुंडे साहेबांबद्दल नाही तर पंकजाताईंबद्दल बोलत नाही, कारण का धनंजय मुंडे साहेब तिथं गेल्यानंतर त्यांचं पण खूप चालतं असं नाही.
त्यांचे कुठले तरी पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, ते परळी मतदारसंघ ते स्वतः चालवतात. ती व्यक्ती कोण हे आपल्याला बघावं लागेल. राहिला प्रश्न गीतेंचा, जे आमचे कार्यकर्ते असं ते सांगतात, खरं काय खोटं काय हे आपल्याला बघावं लागेल. त्या भागामध्ये जे धनंजय मुंडे साहेबांचे राईट हँड आहे आणि लेफ्ट हँड आहे, नाहीतर जे अख्खा मतदारसंघ बघतात त्यांची पार्श्वभूमी आपण जर बघितली तर ते असेच गोल गोल काही गोष्टी करण्यामध्ये माहीर आहेत. त्यामुळे त्या बाबतीत पोलीस प्रशासनाने खऱ्या अर्थाने लक्ष देऊन काम करण्याची जरूरत आहे. आणि परळीमध्ये असणारे जे आत्ताचे पोलीस आहेत त्यांनी न बघता एक चांगला पोलीस अधिकारी तिथं पाठवून काय खरं काय खोटं हे आपल्याला बघावं लागेल. जोपर्यंत खऱ्या गोष्टी पुढे येत नाहीत तोपर्यंत धनुभाऊंनी सांगितलेलं नाव हे खरं आपल्याला ठरवता येणार नाही. कारण तेच बबन गीते ज्यांनी तिथं बूथ ताब्यात ज्या पद्धतीने भाजप घेत होते ते लोकांसमोर पुढे आणलं, त्याच बबन गीतेवर आता एक वेगळं तिथं कुठेतरी नाव घेतलं जाते असं मला वाटतं. नाही तर अडकवण्याचा प्रयत्न बबन गीतेला केला जातोय असं आता तरी वरून वरून वाटतंय.
तुमच्या राईट हँडचा उल्लेख केला, राईट हँड काल आंदोलनामध्ये देखील बसल्याचं पाहायला मिळालं.
संभाजी भिडेंनी एक धक्कादायक
काल दिवसभर ते आंदोलन पोलीस स्टेशनच्या बाहेर सुरू होतं आणि त्यांचं काम ते आंदोलन होतं. बबन गीतेला अटक लगेच झाली.
आता कुठेतरी येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना भीती वाटत असावी म्हणून हळूहळू आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारे जे कुठले पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ज्यांनी लोकशाहीला पाठिंबा दिला, तिथं बूथ ताब्यात घेत असताना त्याचा विरोध करत अधिकाऱ्यांपर्यंत, लोकांपर्यंत, मीडियापर्यंत तो आवाज नेला, अशा लोकांना आता अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा केला जाईल. त्यामुळे जी व्यक्ती मी बोलत आहे, जे right and left hand Munde साहेबांचे आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय हे कुठेतरी आपल्याला बघावं लागलं. त्याच्याच बरोबर तिथे जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत, गरीब व्यावसायिक आहेत, त्यांना जाऊन एकदा विचारा की तिथं काय पद्धतीचं राजकारण केलं जातं आणि वसुली कशी केली जाते, याच्यावरनं अंदाज येईल परळीमध्ये काय चाललंय. लोक प्रेमाचे आहेत, पंकजाताई पण खूप मनापासून लोकांच्या हितासाठी काम करतात, धनुभाऊंबद्दल पण आम्हाला काय बोलायचं नाही, पण तिथं जे सर्व त्यांचे खालचे पदाधिकारी आहेत ते कशा पद्धतीने तिथं वसुली करतात आणि वातावरण काय निर्माण त्यांनी केलंय हे तिथं गेल्यावरच आपल्याला कळेल.
संभाजी भिडेंनी एक धक्कादायक असं विधान केलं की वटसावित्रीच्या पूजेला नट्यांनी आणि ड्रेस घालून जाणाऱ्या महिलांनी पूजन करू नये.
त्यांच्या वक्तव्यावर किती आपण लक्ष द्यायचं? आंब्याचं वक्तव्य आपण ऐकलं, महात्मा फुलेंच्या विरोधात त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने वक्तव्य केलेलं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि जे काल वक्तव्य त्यांनी केलं, पहिलं वक्तव्य त्यांचं जे होतं स्वतंत्र भारताच्या बद्दल, त्याच्यामध्ये ज्या लोकांनी बलिदान दिला त्यांचा खऱ्या अर्थाने अवमान त्या व्यक्तीने केलेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा मी निषेध करतो. आणि सरकारमध्ये जर धाडस असेल तर मग कुठेतरी पुढाकार घेऊन कारवाई काही ना काहीतरी ही केली पाहिजे. पण ते धाडस हे लोक दाखवतील का? आणि ही जी व्यक्ती आहे कुठल्या विचाराची आहे, कोणाच्या मार्गदर्शनाखाली चालते, याचाही अभ्यास आपल्याला करावा लागेल. कदाचित एकनाथ शिंदे साहेब याबद्दल काही करणार नाहीत, तिथं फडणवीस साहेब काय करणार नाहीत. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आणि यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार पुढे घेऊन जाणारे जे तिसरे घटक आहेत, नाही तर तिसरं जे चाक आहे म्हणजे आदरणीय अजितदादा, या बाबतीत काय बोलतात आणि काय करतात हे खऱ्या अर्थाने बघण्याची जरूरत आहे.
दादा, 1 रुपये पीक विमा योजनेसंदर्भात सरकारने जी योजना काढली आहे, त्या सरकार जेव्हा शेतकरी अर्ज भरायला जातो त्यावेळी CSC सेंटरचे तिथले जे कर्मचारी आहेत ते 100 रुपये घेत आहेत. मात्र या सगळ्याची पाठराखण आहे ते दादाजी भुसे यांनी केले, जे सरकारमधील आहेत ते म्हणतात की 100 रुपये घेतले तरी काय झालं, 4-5 हजार रुपये आम्ही वाचवले, असं ते म्हणतात.
हे बघा, ही योजना जेव्हा लॉन्च झाली त्या योजनेचं आम्ही स्वागत केलं, पण आम्ही म्हणत होतो तुम्ही 1 रुपया घेताय खरं, पण शेतकऱ्याला वेळेवर मदत मिळणार आहे का? झेरॉक्स प्रिंटिंग असेल, येणं जाणं असेल, याच्यामध्ये 300 ते 400 रुपयाचा खर्च हा शेतकऱ्याला होत असतो. आता सुद्धा या MAHARASHTRA मध्ये शेतकरी विमा भरत असताना 400 रुपये कमीत कमी खर्च त्यांना त्या ठिकाणी होतो. पण हा जो विमा आहे ना, 1 रुपया शेतकऱ्याकडनं घेतला खरा, पण याची खरी आकडेवारी जर तुम्ही बघितली, जे सरकारने प्रिंट केलेली आहे, 10,000 कोटी रुपये प्रीमियम म्हणून या सगळ्या विमा कंपनीला दिला गेला, 10,000 कोटी. आणि किती शेतकऱ्याला मिळालं तर 3,500 कोटी. मग आमचं विचारणा अशी आहे, 6,500 कोटी गेले कुठं हे सरकारने कुठंतरी तिथं सांगावा. शेतकऱ्याचा फायदा झाला का या विमा कंपनीचा फायदा झाला हे खऱ्या अर्थाने आता सांगण्याची वेळ आलेली आहे. आम्ही हेच म्हणतोय, हे सरकार कमिशनखोरी करणारं सरकार आहे, त्यामुळे विमा कंपनीच्या बाबतीत सुद्धा कमिशनखोरी झाली आहे का हे बघावं लागेल. आणि त्यातला काही हिस्सा हे भुसे साहेबांना माजी कृषी मंत्री असल्यामुळे मिळाला काय याच्या खोलामध्ये जाण्याची जरूरत आहे.
दादा, एकनाथ शिंदे यांनी जे मुंबईभर बॅनर लावलेत की मदतीचा हात एकनाथ, खरं तर संपूर्ण सरकारकडनं अनेक योजना बाहेर आणल्या, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करून 2024चं मुख्यमंत्री पदाचा मीच दावेदार आहे असं प्रिडिक्ट करतो.
एक तर या ज्या योजना आणलेल्या आहेत त्या कशा फसव्या आहेत हे आम्ही अधिवेशनामध्ये बोलूच, पण एकनाथ शिंदे साहेब स्वतःला परत एकदा मुख्यमंत्री म्हणून जर प्रोजेक्ट करत असतील तर ती आमची अडचण नाही. याच्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांचं काय मत आहे हे कुठेतरी आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि कदाचित ओपनली ते व्यक्त होणार नाहीत, पण इलेक्शनमध्ये कुठला उमेदवार कुठं आणि कुठला उमेदवार अपक्ष ते उभे करतात याच्यावर नक्कीच काही प्रमाणात आपल्याला अंदाज लागेलच. अजितदादांचं मत आज ते घेतात नाही घेत हे आपल्याला सांगता येणार नाही. त्यामुळे विधानसभेमध्ये कुठला कोणाचा कसा उमेदवार उभा राहतो आणि अपक्ष कोणाकोणाचे उभे राहतात त्याच्यावरूनच कळेल उद्याचं समीकरण या MAHARASHTRA चं काय असेल. पण आम्हाला विश्वास आहे महाविकास आघाडी सरकारच या MAHARASHTRA मध्ये येणार आणि सर्वसामान्य लोकांच्या खऱ्या अर्थाने सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे नेते यांच्या मार्गदर्शनाखाली हे सरकार काम करेल.
भाजपा आमदार भाजपा
महायुती सरकारला 2 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आपण बऱ्याचदा बघितलं की 2 महिन्यात पडेल, 3 महिन्यात पडेल अशा भागात करण्यात आले होते, पण महायुती सरकारने 2 वर्ष पूर्ण केली.
2 वर्ष पूर्ण केली असतील तर चांगली गोष्ट आहे. अजून 4 महिने सरकार चालवावं. 4 महिन्यानंतर तसंही तुमचं सरकार येणार नाही. लोकसभेमध्ये लोकांनी तुम्हाला नाकारलं, तुम्ही घाबरलात, पैशाचा खूप मोठा वापर करून सुद्धा लोकांनी तुम्हाला नाकारलं, म्हणून कुठेतरी तुम्ही बजेट एक लोकप्रियता तुमची वाढावी यासाठी आणलं, पण त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अडचणी आणून ठेवलेल्या आहेत. अधिवेशन आम्ही मध्ये बोलू, पण हे घाबरलेलं सरकार आहे, घाबरलेले नेते आहेत, त्यामुळे या विधानसभेमध्ये त्यांचा विजय होईल असं आम्हाला तरी वाटत नाही.
भाजपा आमदार जयकुमार गोरे यांच्यावर आता अडचणी त्यांच्या वाढण्याची शक्यता आहे, कारण गोरेंविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आहे. कोविड उपचार घोटाळ्याचा आरोप करण्यात आला त्यांच्यावर. जयकुमार यांनी 200 कोटी रुग्णांना जीवन कोट्यवधी रुपये लाटल्याचा त्यांच्यावर.
जीवन
आता शेवटी ते भाजपचाच एक हिस्सा आहे. कोर्टामध्ये तो मुद्दा गेलाय, तो आपल्याला बघावा लागेल, शहानिशा करावी लागेल, काय खरं काय खोटं. पण नेते जर विशिष्ट पद्धतीने कमिशनखोरी करत असतील, मलिदा खात असतील, तर काही प्रमाणात आमदारांवर सुद्धा त्याचा परिणाम हा नक्कीच होईल. आता गुंडच या सरकारमध्ये घाबरत नाहीत तर आमदार चुकीच्या गोष्टी करण्यासाठी का घाबरणार, अशी या महायुतीची आजची परिस्थिती आहे.
दादा, हिंदी में जानना चाहेंगे, चूंकि अब विधानसभा चुनाव नजदीक आ रहे हैं, जिस तरीके के परफॉर्मेंस महायुति की रही लोकसभा में, बीजेपी अब ओबीसी वोट बैंक जिसमें काफी ज्यादा डेंट लगा था लोकसभा में, उसको अपने साथ कॉन्ट्रैक्ट करने के लिए पंकजा मुंडे को जो कैबिनेट विस्तार होने वाला है उसमें जगह देने वाले हैं. यहाँ तक कि एमएलसी के जो 11 नामांकन भरने के लिए जो कैंडिडेट्स के नाम गए हुए हैं, उसमें पंकजा मुंडे का नाम दे रहे हैं. आप इसको किस तरीके से देखते हैं?
नहीं, पंकजा ताई को अगर बीजेपी संधि दे रही है, क्योंकि बीजेपी वो तो अलग पार्टी है, उसके बारे में हम कुछ नहीं कह सकते, लेकिन अगर उनको एमएलसी बनाया जाता है या राज्यसभा का पद दिया जाता है और मंत्री भी बनाया जाता है, तो उसका स्वागत ही हम सबने करना चाहिए, क्योंकि जो मुंडे साहब थे उनका कार्य बहुत बड़ा था, उनकी वो बेटी है और लोगों की अपेक्षा है उस तरीके से ही वो काम करेगी। लेकिन उसके बारे में आक्षेप होने का कुछ कारण नहीं, क्योंकि वो हमारे पक्ष से नहीं है, वो बीजेपी के पक्ष से है.
वोट बैंक को आप देखते हैं कि जो है क्या ओबीसी को वोट बैंक को जो है कंसोलिडेट करने के लिए एक कदम उठाया जा रहा है?
देखो, ओबीसी के बारे में अगर कहना हो तो ओबीसी राजकीय आरक्षण जो है, जो राजनीति में एक आरक्षण होता है ओबीसी समाज का, वो धोखा में क्यों आया? क्योंकि भाजपा का एक कार्यकर्ता उसके खिलाफ कोर्ट में गया, उसके बाद ओबीसी समाज का राजकीय आरक्षण धोखा में आया, वो दिया नहीं गया क्योंकि वो विषय कोर्ट में है. अभी ये मैं कह रहा हूं क्या, ये मैं नहीं कह रहा हूं, ये भुजबल साहब कह रहे हैं. भुजबल साहब अभी बीजेपी के साथ है, तो ये जो भाजपा का सरकार है, ये सिर्फ समाज समाज में तेढ निर्माण करने का कोशिश करता है. मराठा विरुद्ध ओबीसी. अभी मराठा समाज को आरक्षण उन्होंने दिया, लेकिन देवेंद्र फडणवीस साहब का ही कार्यकर्ता मराठा आरक्षण के खिलाफ अभी कोर्ट में गया है. तो अभी ये जो खेल चल रहा है समाज को एक दूसरे के खिलाफ लड़वाने का या दो धर्म के लोगों को एक दूसरे को लड़वाने का, ये अभी लोगों को पता चला है. लोकसभा में लोगों ने सोच के वहां पे महायुति को बाहर रखा है और जब अभी विधानसभा का इलेक्शन होगा, उसी तरीके का राजनीति हम सबको दिखाई देगा और बीजेपी और उनके मित्र पक्षों को लोग सत्ते के बाहर रखेंगे, ऐसा हम सबको विश्वास है.
न्यू क्रिमिनल लॉ जो है आज से इम्प्लीमेंट हो रहा है देश में, क्या लगता है कुछ बदलाव जो है कानून में आने वाले जब?
नहीं, उस क्रिमिनल लॉ का बहुत डिटेल में स्टडी करने की जरूरत है. उसमें जो रेटिना स्कैन है या फिंगर स्कैन है, अभी देखो जो बड़ी बड़ी ऑर्गेनाइजेशन जैसे ईडी है, सीबीआई है, उसका बहुत गलत तरीके से इस्तेमाल सत्ता में जो कुछ कोई पार्टी होती है, खास करके बीजेपी, उसका इस्तेमाल करती है. अभी समझो ये जो रेटिना स्कैन और फिंगर स्कैन, ये जो नई नई चीजें या फेस स्कैन है, अगर सिर्फ किसी पे एलिगेशन हो कि हाँ इसने चोरी की, तो उसको अंदर लिया जाएगा, पूरा तरीके का स्कैन किया जाएगा. ये जो अपने आइडेंटिटी है, मतलब डिजिटल, क्योंकि आगे जाके सब डिजिटल वर्ल्ड होने वाला है, ये पूरी आइडेंटिटी सरकार अपने पास रखेगी और आगे जाके अगर एक आध जगह पे कुछ गलत चीज होती है, हम वहां पे नहीं है, फिर भी हमारी जो डिजिटल आइडेंटिटी है उसका इस्तेमाल करते हुए हम वहां पे थे और उस तरीके से एक आध व्यक्ति को गलती से भी सरकार चाहे राजनीति करने के लिए उसको अटका सकती है. तो ये जो चीजें हैं बहुत घातक है, इसलिए सब लोगों ने इस पे चर्चा और सोच देने की जरूरत है, ऐसे हम सबको लगता है.
रोहित दादा, विधान परिषदेच्या मतमोजण्या सुरू आहे. नाशिकमध्ये मतमोजणी केंद्रावर गोंधळ झालाय. एका मतपेटीत तब्बल 3 मतपत्रिका जास्त आहेत. एकूण मतदान आहे ते 935 झालंय, मात्र आता मतपत्रिका निघाल्या आहेत 938.
बघावं लागेल, म्हणजे आता ईव्हीएम मध्ये काय गोष्टी होऊ शकतात असं आता एलॉन मस्कच तिथं म्हणतायत. आता या मतपत्रिका ज्या मॅन्युअल असतात त्या बॉक्समध्ये टाकताना 100 असायला पाहिजे, तो आता 103 निघाले असतील, तो खऱ्या अर्थाने ह्याच्यामध्ये लक्ष देण्याची जरूरत आहे. म्हणजे लोकशाहीचा कुठेतरी खूनच खऱ्या अर्थाने हा होतोय, पण शहानिशा करून याच्यावर अजून विस्तारमध्ये मला येत्या काळामध्ये बोलता येईल.
तुमच्या आधी
कुठल्या पक्षासोबत आहे ते आम्हाला सांगू नका.
कुठल्या
तो तुम्ही कुठल्या पक्षाच्या संपर्कात हे आम्हाला सांगू नका.
आता माझ्यावर अन्याय होणार हे मला माहित होतं, माझ्यावर कारवाई होणार, ईडीली कारवाई केली, त्याच्यानंतर सीआयडीली कारवाई केली, बऱ्याच कारवाई त्याच्यावर मला झाल्यात. का झाल्या? कारण मी पवार साहेबांबरोबर राहिलो. पवार साहेबांबरोबर मी राहिलो नसतो तर या कारवाई झाल्या नसत्या. पण तरी सुद्धा आम्ही भूमिका घेतली, आम्ही विचाराबरोबर राहिलो. त्यामुळे आतापर्यंत जो संघर्ष आम्ही केलेला आहे तो विचारासाठी संघर्ष केलाय, साहेबांबरोबर आम्ही राहिलेलो आहोत. त्यामुळे याच्या पुढे आम्ही दुसऱ्या कुठल्या पार्टीत जाऊ हे जर कोणाला वाटत असेल ते हास्यास्पद आहे. उलट तेच दादांबरोबर राहणार नाही, ते बीजेपी जॉईन करते हे आजच मी लिहून देतो तुम्हाला. धन्यवाद.
एक सिंगल आयडी करना चाहूंगा सर.